नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे T P creation या YouTube चॅनलवर. तर आपण आज खास तुमच्यासाठी जनरल नॉलेजचे दहा क्वेश्चन घेऊन आलेलो आहोत. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. एक नंबर, खालीलपैकी कोणत्या फळामध्ये सर्वात जास्त पाणी असते? तर मित्रांनो, खालीलपैकी नारळ या फळामध्ये सर्वात जास्त पाणी असते, साधारणतः चौऱ्याण्णव पर्सेंटेज पाणी.
राहते.
यानंतरचा प्रश्न, कंगारू किती लांब उडी मारू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो, कंगारू साधारणतः तीस फुटापर्यंत उडी मारू शकतो.
तो.
यानंतरचा प्रश्न, कोणत्या धर्मातील लोक कांदा खात नाहीत? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो, जैन या धर्मातील लोक कांदा खात नाहीत. यापुढील प्रश्न, महाराष्ट्रात मराठा समाजाची संख्या किती टक्के आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रात साधारणतः मराठा समाजाची संख्या तेहतीस टक्के एवढी आहे.
या.
पुढील प्रश्न, कोणत्या ग्रहाला पृथ्वीची बहीण असे म्हटले जाते? तर मित्रांनो, शुक्र या ग्रहाला पृथ्वीची बहीण असे मानले जाते.
या.
पुढील प्रश्न, YouTube कोणत्या देशाची कंपनी आहे? तर YouTube हे अमेरिका या देशाची कंपनी आहे. तर मित्रांनो, आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात.